तर हॅलो मित्रांनो, कशा आहात? तर तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे बरं का. तर आज जाणार आहोत आपण अं, रानामध्ये ऊस बघायला. तर अं, आपला कॉमेडी होणार आहे एकदम हे ब्लॉग बरं का. तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघा, हसी मजाक आणि काय म्हणते ते एकदम भारी होणार आहे बघा. तर अं, चला आपण जाऊ. आपल्याला अं, आणि दोघं जण घ्यायचे तर दाद्या आणि धन्या सोबत घेऊन जायचे ते. तर चला त्यांना घेऊन जाऊ आपण.
दाखव ना आम्ही आम्हाला दाखव ना बाबा.
त्या का हे दाद्या आणि धन्या, हाय करा हाय करा,
हाय
हाय गॅस.
हाय काय. चला चला आपल्याला जायचंय रा
हाय गायस, चला आलो. अय भया, इथं बघ काय आहे.
काय
काय
चांदी साखळी मोबाईल.
बघू दे,
हे बघा मित्रांनो, चांदी साखळी मोबाईल सापडला आहे मित्रांनो आपल्याला.
हे दे ना मला
तर मित्रांनो बघू शकतात मोबाईल चांगल्या कंडिशन मध्ये मोबाईल आहे मित्रांनो. हा बघा बघू शकतात तुम्ही.
बघू साखळी दाद्या कसलाय.
साखळी दाखव मित्रा, चांदी साखळी मित्रांनो ही
स्वा- चांदीची
हा का मित्रांनो, ही साखळी सापडली आम्हाला. मोबाईल बघू दे.
मोबाईल.
मोबाईल थोडा फुटलेला आहे. कुणाचा असेल मित्रांनो, आम्हाला जर वाटत भेटला ते तर देऊन टाकू
सा सा
साखळी साखळी बघू दे ना.
आम्ही.
कमेंट मध्ये सांगा मित्रांनो कोणाचा मोबाईल मध्ये हो, कोणाचा आहे तो मोबाईल.
मोबाईल कुणाचा काय की सापडलाय आम्हाला, तर आम्हाला भेटले वाटाने तर आम्ही त्यांना देऊन टाकतो.
तर मित्रांनो
तर नाही तुम्ही कमेंट करा अं, की आम्ही तुम्हाला सांगतो की आम्हाला सापडल्याला तुम्ही कमेंट करा, आम्ही हा मोबाईल तुम्हाला वापस करतो.
तर मित्रांनो आज मी लय खुश आहे मित्रांनो.
तर तर हॅलो गाईज, ह्या बघा ही साखळी तर लगे दाद्याने हातात बी घातली आणि धन्याने मोबाईल ठेवून घेतलाय.
आणि माझा व्हिडिओ मोबाईल ठेवला मित्रांनो.
<laughs> ते म्हणले आता काय द्यायचा नाही कुणाचा बी असला तरी.
नाव कमेंट करा, ज्याचा असेल त्याचा भेटून जाईल. कमेंट करून टाका आपल्या व्हिडिओ मध्ये.
तर मित्रांनो बघू शकतात दादानी सगळी घातली, माझ्या खिशात मोबाईल आहे मित्रांनो. ते आता कुणाला भेटून जाणार नाही मित्रांनो. आता कमेंट मध्ये सांगा मित्रांनो.
मित्रांनो मेन म्हणजे सांगायचंच राहिलं तुम्हाला, तर अं, दाद्याचा आज वाढदिवस आहे, अं, त्याचा आता वाढदिवस साजरी करायचा आम्हाला.
थांब ना,
तर चला तुम्ही. तर गाईज दाद्याचा केक इथं आलेला आहे बघा. ह्या काय केक आहे त्याचा. अं, तर द- आता डायरेक्ट सेलिब्रेट करायचा आहे.
दादाचा वाढदिवस साजरा करू मित्रांनो आपण.
तर चला चला तुम्हाला दाखवतो मी. हा, happy birthday to you.
कौन है ये लोग?
दर
कहां से आते हैं?
Celebrate झालाय मित्रांनो दादाचा बर्थडे. बघा त्याचा हात दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो भयाला बी आणलेला आहे केक, बघू शकतात मित्रांनो केक.
तर गाईज आत्ताच दाद्याचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे बरं का. अं, तर मेन म्हणजे तुम्हाला सांगायचंच राहिलं बरं का, आपण चाललो होतो ऊस बघायला, तर आबाचं काहीतरी अं, बोलायची इच्छा आहे, तर आबा बोलणार आहे.
फायनली.
बोल बरं आबा.
हॅलो गाईस, बोल.
तर मित्रांनो बुरा मानून घेऊ नका मित्रांनो. आता रानात चालत ऊस बघायला आम्ही. ऊस बघितल्यावर सांगा कमेंट मध्ये कसा ऊस वाटला तुम्हाला.
आणि बुरा मानून घेऊ नका बघा.
बुरा मानून घेऊ नका मित्रांनो, शंभर टक्के.
बुरू मानून घेऊ नका, हॅशटॅग हॅशटॅग बुरा मानून घेऊ नका. चला तर बघा हे आप-
तर गाईज बैंगन बघा, बैंगन.
बैंगन सापडलेला आहे आम्हाला इथं गाईज.
तर गाईज बैगन बैगन गाईज, आम्हाला इथं आमराई दिसली, दाखवा आबा आमराई.
गाईज बैंगन साप.
आमरे बघा मित्रांनो.
हम्म. तर अं, दादाला तिथले काय आंबे बी सापडले. तर दादा, केवढले आंबे सांग बरं एकदा.
अशी एवढाले आंबेत बघा, मापून हात असे हातात घेऊन बघितलंय मी, एवढाले आंबेत.
केवढाले? हावडाले आंबे आहेत मित्रांनो, हावडाले.
आमच्या भाऊची बुद्धी चालण्यासाठी ते आंबे.
बघू शकतो आमचा ऊस.
बघा, ऊस आहे आमचा गाईज, ऊस आहे आमचा आमचा गाईज ऊस आहे, ऊस आहे आमचा गाईज.
जर गाईज बघा आमचा भाया, तर भाया बघा.
गाईज, आमचा ऊस आहे, ऊस आहे, ऊस आहे, ऊस आहे गाईज आमचा.
गाईज आमचा ऊस आहे. ऊस. हा आमचा ऊस आहे गाईज.
तर गाईज बघू शकतात ऊस.
शेवटी बघितला का ऊस तुम्ही? तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तवरसाठी बाय बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye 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 bye.